मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हुबलकवाडी सांगलीपासून हाकेच्या अंतरावरती असणारं गाव होतं. फार वर्षांपूर्वी दुष्काळी गावात मोडणारं हे गाव आज समृद्ध गावात मोडलं जात होतं. ही किमया करून दाखवायला सरपंच खासेरावांनांची उणीपुरी चाळीस वर्ष खर्ची पडली होती. गावासाठी त्यांनी आपलं आयुष्य अपार कष्टांनी गहाण टाकलं होतं. उमेदीच्या काळात खासेरावांना पहाटे पाचला उठून घरचा डबा घेऊन कुणाच्या तरी मोटरसायकलवर बसून सांगलीला जात. नेत्यांची आणि सरकारी अधिकाऱ्यांची दारं ठोठावून कामं करून घेत. त्यासाठी त्यांना अनेक वेळा त्यांच्यापुढे लाचार होऊन उभं राहावं लागे. आजच्या प्रमाणे त्यावेळी सरकारी काम सहा महिने थांब अशीच परिस्थिती होती. पण त्यावेळी आजच्यासारखा भ्रष्टाचाराचा भस्मासूर फोफावला नव्हता. चहा पाण्यावरती किंवा मटण बिर्याणीवरती कामं होऊन जात. यावर उपाय म्हणून खासेरावांनी त्यावेळचे सांगली जिल्ह्याचे एकमेव नेते आणि मुख्यमंत्री भरतदादा पाटील यांचं धोतर धरून राजकारणाचा गंडा बांधला होता. आज परिस्थिती पूर्णतया पालटली होती. आज खासेरावांना सांगली जिल्ह्याचे सर्वेसर्वा होते. सांगली जिल्हा त्यांचा बटीक होती. खासेरावांना शेंदूर फासतील त्या दगडाला देव मानून निवडून दिलं जात होतं. पण वेळ कुणासाठी थांबत नाही, काळ कुणाला सोडत नाही. दिवसागणिक खासेरावांना म्हातारे होत चालले होते. केस काळ्याचे पांढरे झाले होते. शरीर थकत चाललं होतं. खासेरावांनी आता वयाची पासष्टी गाठली होती. कामाच्या धुंदीत ते त्यांना समजलं नव्हतं. एक दिवस त्यांना प्रचंड अस्वस्थता जाणवू लागली. तसं त्यांच्या मुलीनं बकुळ आणि घरजावई असलेल्या गणा पाटलानं त्यांना तातडीनं सांगलीच्या सिद्धिविनायक हॉस्पिटलामध्ये दाखल केलं. सर्व चाचण्या झाल्यानं खासेरावांना सौम्य हृदयरोगाचा झटका आल्याचं निदान करण्यात आलं. बायपास सर्जरी करण्याची गरज असल्याचं तज्ज्ञांनी सांगितलं. तसं खासेरावांनांच्यावर मुंबईतील बॉम्बे हॉस्पिटलात बायपास सर्जरी करून घेण्याचा निर्णय झाला. त्यासाठी सुसज्ज ॲम्ब्युलन्स व तज्ज्ञ डॉक्टरांची टीम तयार झाली. तेवढ्यात जनकाँग्रेसचे चालक आणि मालक असलेल्या नामदार भरतरावांना ही बातमी कळविण्यात आली.
नामदार भरतराव खासेरावांना मोठे बंधू मानत. राजकारणात त्यांचा सल्ला आवर्जून घेत असत. नामदार भरतरावांनी बॉम्बे हॉस्पिटलला सर्व सोयी तातडीनं उपलब्ध करण्याच्या सूचना दिल्या आणि ते स्वतः तातडीनं हेलिकॉप्टर घेऊन सांगलीला हजर झाले. त्यांच्या उपस्थितीनं सर्वांना हायसं वाटलं. नामदार भरतराव खासेरावांना हेलिकॉप्टरमधून घेऊन बॉम्बे हॉस्पिटलात दाखल झाले. अँजिओग्राफी करण्यात आली. नशिबानं एकच ब्लॉक निघाला. तातडीनं त्यांच्यावर बायपास सर्जरी करण्यात आली. ऑपरेशन यशस्वी झालं. सगळ्यांचं स्वस्थ चित्त झालं. तोपर्यंत ही बातमी गावभर, जिल्हाभर आणि महाराष्ट्रभर झाली. त्यांचा जो तो ओळखणारा मिळेल त्या वाहनानं बॉम्बे हॉस्पिटलकडे धावत होता. खासेरावांनांच्यावर जेव्हा बायपास सर्जरी होत होती तेव्हा त्यांचे पंचवीस हजारांच्या वरती भक्तगण बॉम्बे हॉस्पिटलच्या आवारात आणि आसपासच्या रस्त्यांवरती तिष्ठत उभे होते. पंधरा दिवसांनी खासेरावांना पूर्णपणे तंदुरुस्त होऊन गावाकडं परतले. आता पुन्हा त्यांना भेटण्यासाठी माणसं हुबलकवाडीकडं धावू लागलीत. खासेरावांना सर्वांना आता आपण राजकारणातून निवृत्त होणार, कसली झंझटच पाठीमागं लावू नका असं आवर्जून सांगू लागले. तसं सगळेच कार्यकर्ते अवाक झाले. खासेरावांनांचं हार्ट पंक्चर झालंय, त्याला पॅच मारलाय, ते आता काय सरळ उभं राहायचं नाही ती, अशी कुजबूज सर्वत्र सुरू झाली. त्यानं राजकारणामध्ये उलथापालथ होणार अशी शंका अनेकांच्या मनात आली. त्यांची जागा घेण्यासाठी अनेक नेत्यांमध्ये साठमारी सुरू झाली. हे तत्परतेनं भरतरावांच्या कानावर गेलं तसं त्यांचं हेलिकॉप्टर पुन्हा हुबलकवाडीत उतरलं. भरतरावांना वाड्यावर आलेलं पाहताच खासेरावांना भरून आलं. त्यांनी डबडबलेल्या नेत्रांनी भरतरावांना मिठी मारली आणि म्हणाले, यावं देवा यावं. तसं खास भरतराव वरच्या पट्टीत म्हणाले, आम्ही कसले देव, आता तुम्हीच देव व्हायला निघालायसा. साहेब असं तोडून कामून व बोलतायसा, तुम्ही वागतायसाच तर तसं. काय चुकलं असेल तर कान पकडा, पण असं घालून पाडून बोलू नका भ. तुम्ही आता निवृत्तीची भाषा बोलायला लागलायसा, संन्याशी व्हायला निघालात, ज्ञानेश्वरी उशाला ठेवून हरी हरी करायला लागलात, मग आम्ही हो काय बोलावं? साहेब आता माझं काय खरं नाही, माझ्या हार्टला पॅच मारला गेलाय, आता मी काय जिता जागता वन पीस राहिलो नाही. तसं भरतराव खो खो हसत म्हणाले, अण्णा एक साधी बायपास सर्जरी झाली तर तुम्ही सगळा महाराष्ट्र डोक्यावर घेतलात. अहो आमच्या पंतप्रधान नरसिंहरावांनी डझनावार बायपास सर्जऱ्या करून घेऊन पंतप्रधानपद सांभाळत ऐंशीवी ओलांडली.
खरं सांगता, मला काय फार सिरियस झालेलं नाही. अहो तुम्ही शंभर टक्के तंदुरुस्त झाला आहात अण्णा. चांगली शंभरी गाठणार आहात, शंभरी. साहेब खरं सांगत असला तर मला तुम्ही पंतप्रधानांच्या खुर्चीवरती बसलेले बघायला मिळेल. नक्कीच नक्कीच. त्यासाठी मला तुमच्यासारख्या जीवाभावाच्या माणसांची गरज आहे. चला उठा, कामाला लागा बघू. खरं सांगू का साहेब, आता राजकारणात मनच घालावंसं वाटत नाही. चार धामाची यात्रा करून यावंसं वाटतंय. मग थोडा बदल म्हणून तसं करून या. मग इथलं राजकारण कोण हो सांभाळणार? कुणाच्या तरी विश्वासपात्र माणसावरती थोडे दिवस सगळं सोपवा तुम्ही. फिरून येऊन फ्रेश व्हा आणि मग या राजकारणाच्या वारूचे लगाम हातात घ्या. साहेब कुणावरती हेच सगळं सोपवावं तेच समजेनासं झालंय. कामाच्या धुंदीत माणसं तयार करण्याचं राहूनच गेलंय बघा. माणूस नसायला काय झालं, घरातल्या माणसावरती सोपवा, सगळे मानतील त्याला. कोण गणा? त्याला नाही व जमायचं ह्य. तो निसरड्या स्वभावाचा होता, स्वार्थी हाय, लोभी हाय, गैरविश्वासू हाय. तो नाही व अण्णा, मग व कोण? तुमची कन्या बकुळा, तिच्यात तुमचंच रक्त वाहतंय. तसे खो खो हसत खासेराव अण्णा म्हणाले. काय मस्करी करतायसा साहेब, भाकऱ्या बडवण्याशिवाय तिला दुसरं काय बी येत नाही. जनता तिला मानणार नाही व. का नाही मानणार? ती तुमच्या तर रक्ताची आहे आणि अनुभवाचं म्हणाल तर राजकारणात पडलं तर सगळं जमून जातं. आमच्या लालूंच्या पत्नी राबडी देवी गाई म्हशींचं शेणमूत काढता काढता बिहारच्या मुख्यमंत्री झाल्याच की नाही. तसं साहेबांचं म्हणणं खासेरावांना पटून गेलं. दुसऱ्या कुणाच्या ताब्यात राजकारण देऊन प्रतिस्पर्धी निर्माण करून घेण्यापेक्षा मुलगीच बरी असाही राजकीय विचार त्यांच्या मनात येऊन गेला. ते म्हणाले, साहेब तुम्हीच बकुळाला सांगून बघावं. का नाही, बोलवा की तिला. खासेरावांनी हाक मारताच पिठाच्या हातांनीच बाहेर येत ती म्हणाली, काय वा अण्णा, साहेब काय म्हणत्या तिथे बघा जरा. काय साहेब? बकुळानं विचारलं. तसं भरतराव म्हणाले, काय चाललंय? तुमच्यासाठी हातावरची भाकरी आणि भरल्या वांग्याची भाजी टाकते. ते जाऊ दे, मला एक सांग, या स्वयंपाकघरातून केव्हा जनतेत येणार? मी नाही समजले. अण्णा आता थकलेत, त्यांना थोडासा हातभार तुम्ही लावलाच पाहिजे. मी नाही समजले. मला तुम्ही मोठा भाऊ समजताना? तर व राखी पौर्णिमेला मी तुम्हाला आवर्जून राखी पाठवते, भाऊबीजेला ववाळते. खरंच ना? तर काय व, मग माझं ऐकणार ना? ऐकणार की, हुकूम तर करून बघा. राजकारणात पडायचं. थोडा काळ अण्णांना विश्रांती देऊन राजकारणाची सगळी सूत्र हातात घ्यायची. तसं मोठमोठ्यानं हसत बकुळा म्हणाली, बंधुराया, बहीण म्हणतायसा आणि चेष्टा करतायसा व्हय? चेष्टा नाही, मी गंभीरपणाने बोलतोय. साहेब असल्या भरीला मला पाडू नका. अण्णांना मदत करायची असेल तर आमचे मालक करतील की व्ह. तसं खासेरावांना आणि भरतरावही गडबडून गेले. पण स्वतःला सावरत भरतराव तिला म्हणाले, ताई, जनता त्यांना अण्णांच्या जागी स्वीकारणार नाही. का नाही? ते अण्णांचे जावईच आहेत की. जावई असणं आणि रक्ताचं नातं असणं वेगळं असतं. तसं तिला काय वाटलं कोण जाणे. भरतरावांच्या बोलण्यानं तिच्या सुप्त इच्छा जाग्या झाल्या असाव्यात. ती म्हणाली, अण्णांना मदत करण्यासाठी मी नाही म्हणत नाही, पण तुमचा वरदहस्त माझ्या माथ्यावरती पाहिजे. अलबत. एवढं बोलून भरतरावांनी आपला हात बकुळाच्या मस्तकावरती ठेवला. तसं खासेरावांना म्हणाले, बकुळाला थोडा अनुभव म्हणून शुगर मिलचं चेअरमन करतो. छबुताईंना व्हाईस चेअरमन करतो. त्या अनुभवी आहेत. मुख्य म्हणजे राजकारणामध्ये तयार आहेत. ते बकुळाला ट्रेनिंग देतील. छबुताई बारकू नानांच्या पत्नी होत्या. गावच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा होत्या. जिल्ह्यात खासेरावांनांच्या खालोखाल त्यांचाच वचक होता. महिषासूर मर्दिनी म्हणून जिल्हा त्यांना ओळखत होता. भरतराव म्हणाले, चांगला निर्णय आहे. त्याच रात्री भरतरावांनी खासेरावांनांच्या वाड्यावरच पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी खासेरावांनांची वारस म्हणून जिल्हा जनकाँग्रेसची धुरा बकुळाकडं सोपावल्याचं जाहीर केलं. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्राचं तसं हेडिंग पाहून अख्खा जिल्हा अचंबित झाला. आता बकुळा आम जनतेची आदरणीय माईसाहेब झाली. लगोलग तिनं साखर कारखान्याची चेअरमनशिप स्वीकारली. छबुताई व्हाईस चेअरमन झाल्या. पण या सगळ्यानं गणा खुश नव्हता. खासेरावांना आजारी पडल्यावर जिल्ह्याची सगळी सूत्रे आपल्या हातात आल्याची स्वप्न तो पाहत होता. पण खासेरावांनांनी बकुळाला वारस केल्यानं मनगट चावत चरफडत राहण्याशिवाय दुसरं काही त्याच्या हातात नव्हतं. पण माघार घेण्याचा त्याचा स्वभाव नव्हता. त्यानं साखर कारखान्यात बकुळाच्या खुर्ची शेजारी आपली खुर्ची टाकली आणि बकुळाऐवजी तोच निर्णय घेऊ लागला.
ते समजताच छबुताईंनी सगळी सूत्रे आपल्या हातात घेतली. गणाला आपल्या कामात ढवळाढवळ न करण्याचं जरबेत सुनावलं. मग छबुताईंनी बकुळाला राजकारणात ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करण्यास तयार करायला सुरुवात केली आणि बकुळाच्या रक्तात खासेरावअण्णांचंच रक्त असल्यानं ती भराभर शिकत गेली आणि गुरुची विद्या गुरुला या न्यायानं छबुताईंनी त्यांची खुर्ची त्यांच्या ऑफिसात न्यायला सुरुवात केली आणि सगळे निर्णय स्वतः घ्यायला सुरुवात केली. आणि गुरु छबुताई बकुळाच्या नावानं बोटं मोडत आपल्या ऑफिसात रिकामटेकड्या बसू लागल्या. राजकारणाचा आवाका आल्यावर बकुळी इंदिराजींच्या तोऱ्यात वागू लागली. प्रत्येक राजकारण्याच्या आयुष्यात येणारा दोष त्यांच्यातही निर्माण झाला. चमचे लोकांची त्यांच्या भोवती ही गर्दी वाढली. त्यांना चमच्यांनी घेरूनच टाकलं म्हणा ना. तिची स्तुतिप्रियता वाढली. तिच्या जीवाभावाची माणसं हळूहळू दूर होऊ लागली. खुद्द आपल्या पित्यालाच खासेरावांना राजकारणातलं फारसं कळत नाही आणि कळतही नव्हतं असा तिचा ग्रह झाला. मग आयुष्यभरातल्या अडचणीत हात देणारी माणसं खासेरावांनांच्याकडे जाऊन तक्रारी करू लागलीत. आता खासेरावांनाही अगतिक होऊ लागले. आपल्या माणसांना ते भरतरावांनी पोरीला चढवून ठेवलंय, आता ती हाताबाहेर गेली असं सांगू लागले. तोंड दाबून बुक्क्यांचा मार त्यांना सहन करावा लागू लागला. आता बकुळाकडं वाड्यावर येणाऱ्या माणसांची वर्दळ वाढली. माणसं पूर्वी खासेरावांना हजारदा मुजरा करून मगच दारातून प्रवेश करायची. ती आता बेदिक्कतपणे खासेरावांनांच्या अंगावरून त्यांच्याकडे न पाहताही बकुळाच्या दरबारात हजेरी लावू लागलीत. आपले दात आणि आपलेच ओठ असल्यानं खासेरावांना ते मुकाटपणे सोसावं लागू लागलं. आता गावातलं प्रत्येक कार्य आपल्या उपस्थितीविना होऊ नये असं बकुळाला वाटू लागलं. मग ती मैत असो किंवा कुणाच्या घरचं लग्न कार्य असो. त्यामुळं बकुळा येईपर्यंत मुहूर्त टळला तरी लग्न कार्य थांबवून धरले जाऊ लागले. वाड्यावर येणाऱ्यांना बकुळाची त्यांना भेटण्याची लहर लागेपर्यंत तासनतास थांबावं लागू लागलं. खासेरावांनांच्या कारकिर्दीत असं होत नव्हतं. हवं तेव्हा त्यांना भेटण्याची मुभा प्रत्येक कार्यकर्त्याला होती. गणा आता जिल्ह्याची सगळी आर्थिक सूत्र सांभाळत होता. गटारापासून ते धरणाच्या कामापर्यंत दहा टक्के काढत होता. आता सगळी त्याची चर्चा खुलेआम होत होती. ती खासेरावांनांच्या कानावर आल्यावर ते बकुळाला म्हणाले, पोरी मी काय ग ऐकतोय? तसं बकुळा उर्मटपणे म्हणाली, काय हो ऐकताय? गणाचं नाव टेन पर्सेंट झालंय. ते वर अगदी मुख्य मंत्रालयापर्यंत गेलंय ते. मी सगळं ते दाबून ठेवलंय. अण्णा तुम्ही काय धुतल्या तांदळागत आहात काय? पाच रुपयांचे पाचशे कोटी झालात ते काय इमानानं झालेत काय? तसं खासेरावांना अजिजीनं म्हणाले, पोरी मला हे ऐकवत नाही. मग ती माकडागत डोळे, कान आणि तोंड बंद करत. राजकारण हवेवर चालत नसतं. प्रत्येक इलेक्शनला कोटींनी पैसा लागतो, तो कुठनं आणायचा? पोरी मीही इलेक्शन लढवीन. पैसाही गोळा केलाय तो नैवेद्यासारखा. कुठं मुळासकट खाल्लं नाही ग. अण्णा तुमचा नीतीचा जमाना होता. आता प्रत्येक चोराच्या आदरणीय गणल्या गेल्यांच्या हजारो कोटींच्या इस्टेटी आहेत. तुम्हाला राजकारणात काय कळत नाही. चाळीस वर्षे फुकाट राजकारणात घालवलीत तुम्ही अण्णा. तसं खासेराव अण्णांनी मोठ्यानं आवाजला. तो बराच काळ बंदच झाला नाही. तसं त्याच रात्री खासेराव अण्णांनी भरतरावांना फोन मारला. म्हणाले, तुम्ही कसली विषवल्ली लावून गेलात हो. आमची पोरगी मला राजकारणातलं काय बी कळत नाही म्हणत्या. अरे बकुळाची हितपर्यंत मजल गेले. मग हो काय? अण्णा पोर तरुण आहे, अननुभवी आहे, अपरिपक्व आहे, शिकेल हळूहळू हो. साहेब हसण्यावारी नेऊ नका. झेडपीची इलेक्शन लागले. असंच चाललं तर आपली जनकाँग्रेस जिल्ह्यातनं भुईसपाट व्हायला वेळ लागणार नाही. अण्णा तसं होणार नाही. तुमची पुण्याई वाया जाणार नाही. ती बकुळाच्याच पाठी राहील.
तसं खासेरावांना उद्वेगानं म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला बी मी नकोसा झालेलोच दिसतोय. घर फिरलं की घराचे वासे बी फिरतात. एवढं बोलून खासेरावांनी फोन खाली ठेवला. भरतराव बदलले म्हणजे आपण निकामी झालो असं त्यांना वाटून गेलं. झेडपीची इलेक्शन लागली तसा तिकीट मागणाऱ्यांचा वाड्यावरचा राबता वाढला. येणारा प्रत्येकजण बकुळाची ताईसाहेब माईसाहेब अशी हांजी हांजी करू लागला. जुनी माणसं मागं पडली, त्यांची तिकीटं कापली गेली. कसलंही काम न करणारी स्तुती पाठकं वरचढ ठरली, त्यांना तिकीटं मिळालीत. प्रत्येक तिकिटाला इलेक्शन खर्च या सदराखाली दहा लाखांचा दर लागला. गणानं या सीझनला दहा कोटी कमावले. खासेरावांनांच्या खांद्याला खांदा लावून अनेक वर्षे कामं केलेली माणसं खासेरावांना बोल लावू लागली. पण खासेरावांना हतबल होते. त्यांना ते पोरगी ऐकण्याबाहेर गेली हाय असं सांगू लागलं.
तसे भरतराव खडबडून जागे झाले. त्यांनी खासेराव अण्णांना जरा लक्ष द्या असं सांगितलं. तसं खासेराव अण्णांनी त्यांना मी संन्यास घेतलाय असं सांगून फोन ठेवला. प्रकरण गंभीर झाल्यानं भरतरावांनी बकुळाला फोन लावून दोन खडे बोल सुनावले. तसं ती म्हणाली, साहेब आमच्या म्हाताऱ्यानं तुमचे कान भरलेले दिसत्याती, त्याचं डोकं भ्रमिष्ट झालंय, झेडपी आपलीच हाय. तसं भरतरावांनी कपाळाला हात लावला. ते खासेरावांना भेटून राजकारण संन्यास मागं घ्या असं सांगायला हुबलकवाडीला फोन करून आले. तेव्हा खासेरावांना वाड्यावर नव्हते, ते अज्ञातवासात गेले होते. ते कुठे आहेत हे कुणीच सांगू शकत नव्हतं. आता खासेरावांनी भरतरावांनाच धडा शिकवायचं ठरवलं होतं. झेडपीची इलेक्शन लागली, निकाल लागले आणि झेडपीतून जनकाँग्रेस निकालात लागली. त्यांची एक सुद्धा शीट लागली नाही. तसं बकुळा खासेरावांनांच्यावर घसरली. म्हणाली, तुमच्या म्हाताऱ्या खोडांनी मला पाडलं. ते सूर्याजी पिसाळ झाले, त्यांनी बेमानी केली. म्हणजे आमच्या म्हाताऱ्या खोंडांना जनमानसात स्थान आहे हे सिद्ध झालं. तुला जिल्ह्यानं झिडकारलंय, आता तुझं तू बघ. झेडपीच्या इलेक्शन नंतर विधानसभेची इलेक्शन लागली. आता भरतरावांना सांगलीत काय होणार याची चिंता लागून राहिली. पूर्वी खासेरावांच्या नुसत्या नावावर दहाच्या दहा शिटा लागायच्या. आता तिथं एकही शीट आधी लागणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण या साखर पेरणीला दाद देणारे खासेरावांना नव्हते. त्यांनी परत राजकारणात पडायला साफ नकार दिला. भरतराव प्रचंड अस्वस्थ झाले. आपली चूक कशी दुरुस्त करावी ते त्यांना समजेच ना. झेडपीत तर पार पानिपत झाल्यानं बकुळा राजकारणातून संपल्यासारखीच झाली होती. तिच्याकडे येणाऱ्या माणसांचा ओघ पार आटला होता. चमच्यांनी आणि स्तुती पाठकांनी तिच्याकडे पाठ फिरवली. पैशांचा ओघ आटला. जमा झालेला सगळा पैसा इलेक्शनात खतम झाला होता. उलट देणेकऱ्यांची बाकी वाढली होती. ते सारखी माणसं तिच्याकडे पाठवत होते, धमकावत होते. आता वेड लागण्याची पाळी बकुळाची आणि गणाची झाली. मग ते गुपचूप सांगलीचा बंगला सोडून गणाच्या गावी येऊन अज्ञातवासात दिवस काढू लागले. खासेरावांनी आपल्या निकटच्या कार्यकर्त्यांची मीटिंग महाबळेश्वरात घ्यायचं ठरवलं. त्यासाठी रघु अण्णा कुलकर्णी, बारकू नाना पाटील, रंगा पैलवान, शामू आंदळकर, फुटाणे गुरुजी, नामू टेलर, महादू तलाठी, इंगवले नाना, प्राचार्य करमरकर ही बिनीची मंडळी तिथं डेरे दाखल झाली. कसं कोण जाणे, ही बातमी भरतरावांच्या कानापर्यंत पोहोचले आणि त्यांचे हेलिकॉप्टर महाबळेश्वरच्या हेलिपॅडवरती उतरलं. ते तात्काळ खासेरावांना उतरले होते त्या हॉटेलात दाखल झाले.
खासेराव अण्णांनी त्यांचं थंड स्वागत केलं. ते म्हणाले, साहेब का वयन केलंसा? अण्णा तुम्ही तिथं मी. चला उठा आणि कामाला लागा बघू. साहेब मी आता संन्याशी हाय. अण्णा ते मला शिकवू नका. तुम्ही घरी बसूनही जिल्ह्याचं राजकारण फिरवू शकता. झेडपी वाड्यावर बसून तुम्हीच फिरवलीये. साहेब गैरसमज आहे. मी संन्याशी माणूस, तोही सत्तेबाहेरचा. मला कोण पुसणार? अण्णा मला बनवू नका. माझंही आयुष्य राजकारणात गेलंय. तसं खासेराव अण्णा गप्प झाले. त्यांचं भरतरावांवरती एवढं प्रेम होतं की तेही भावूक झाले. त्यांच्या डोळ्यातले भाव चतुर राजकारणी असलेल्या भरतरावांनी तात्काळ जाणले आणि पटकन वाकून खासेराव अण्णांच्या पायाला हात लावत ते म्हणाले, अण्णा मुलाला वडील माफ करणार नाहीत का हो? तसं खासेराव अण्णांनी त्यांना उठवून पोटाशी धरलं आणि म्हणाले, अण्णा वडील मुलाला माफ करतील पण कार्यकर्ते माफ करतील असं वाटत नाही. मी नाही समजलो. माझ्या कार्यकर्त्यांशी बोला. बोलूया की. सर्किट हाऊसवरती मीटिंग भरली पण कुणीच काही बोलेना. तसं खासेराव अण्णांना भरतराव म्हणाले, अण्णा तुमच्या माणसांचा माझ्यावरचा राग अजून गेलेला दिसत नाही. मी त्यांची माफी मागतो. मग तर झालं नव्हं. तसा रंगा पैलवानानं चर्चेला तोंड फोडलं. म्हणाला, साहेब तुम्ही चुका करायच्या आणि आम्हाला निस्तरायला लावायच्या व्हय? मी माफी मागितली नव्हं. तेवढ्यात शामू आंदळकर म्हणाला, साहेब बकुळाबाईंचा भस्मासूर तुम्ही निर्माण केलाय. त्याला अगोदर गाडून टाका. आपण त्यांना बाजूला करू. तसं रघु अण्णा कुलकर्णी म्हणाले, साहेब एखाद्याला मोठं करणं सोपं असतं, पण एखादा मोठा झाला तर त्याला लहान करणं सोपं नसतं. ते माझ्याकडं लागलं, पण नेतृत्व कुणाकडं सोपवणार हा काय प्रश्न आहे? अलबत अण्णांच्याचकडे. तसं घाई घाईनं खासेराव अण्णा म्हणाले, नाही नाही ते आपल्याला जमायचं नाही. ते जमवायलाच मी आलोय, पण हे जमणार तरी कसं? ताईसाहेबांना मी सहा वर्षांकरिता पक्षातनं निलंबित करतो, पण युतीवाले मिल गटवतील, मग सगळंच अवघड होईल. त्यानं काय होईल? अण्णांपुढं ताईसाहेब म्हणजे किस झाडकी पत्ती. तसं बारकू नाना म्हणाले, त्यानं बाप लेकीतला दुरावा वाढल. बकुळा म्हणजे अण्णांच्या दिलाचा तुकडा. आई विना पोर अण्णांनी तळहाताच्या फोडासारखी जपली ती. मग यावर उपाय? आपण अण्णांना यातनं बाजूला ठेवूया. तुम्ही बकुळा सांगल त्या माणसाला तिकीट द्या. आधी अण्णांची माणसं बंडखोर म्हणून उभं करतो. तुम्ही अण्णांना आणि आम्हाला आतनं पाठिंबा द्यायचा. निवडून आल्यावर आमची बंडखोर जनकाँग्रेस मूळ काँग्रेसात विलीन होईल. अण्णांचा सल्ला काय? आम्ही जे सांगू तेच अण्णा म्हणणार. तसे खासेराव अण्णा म्हणाले, तुम्ही सगळं ठरवाल त्यात मी हाय.
मग अण्णा आमच्यावरचा राग गेला ना? बाप कधी मुलावरती पोटापासनं रागवल काय? इलेक्शन आली. भरतरावांनी बकुळाला पाठिंबा दिल्यानं ती पुन्हा सांगलीला आली. तिच्या बंगल्यावरची वर्दळ वाढली. बकुळा पुन्हा मगरूर झाली. ती म्हणेल त्या माणसांना भरतरावांनी तिकीटं दिली, पण बंडखोर जनकाँग्रेसची स्थापना झाली आणि त्यांच्यातर्फे खासेरावांनांच्या पूर्वाश्रमीच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी अर्ज भरले. तसं बकुळा संतापली. तिनं खासेरावांना फोन लावला. त्यांना दम देत ती म्हणाली, अण्णा तुमच्या त्या म्हातारड्यांना काय म्हातारचळ लागलंया व्हय? त्यांना बऱ्या बोलानं अर्ज माघारी घ्यायला सांगा, नाहीतर मी त्यांना रस्त्यावरनं फिरणंच बंद करून टाकीन. तसं खासेरावांना म्हणाले, पोरी मी राजकारणातनं आता पेन्शन घेतल्या. त्या म्हाताऱ्यांनी काय करावं ते मी ग कसं सांगणार? आणि ते माझं ऐकणार हायती व्हय? त्यांचं काय करायचं ते करायला तू मुखत्यार हायस की. मी त्यांना आयुष्यातनं उठवीन. इलेक्शन लागलं. प्रचारात प्रचंड रणकंदन माजलं. युतीवाल्यांनी बकुळाला आतून पाठिंबा दिला, वर कोटीभर रुपये सुद्धा दिले. पण शेवटी व्हायचं तेच झालं. बकुळाच्या सर्व उमेदवारांच्या अनामत रकमा जप्त झाल्या. वर दोन कोटींचं कर्ज झालं. बँकांनी तिच्या बंगल्यावर व गणाच्या शेतावरती जप्ती आणल्या. भरीला भर म्हणून युतीवाल्यांना सामील झाली म्हणून भरतरावांनी तिची जनकाँग्रेसमधून सहा वर्षांसाठी हकालपट्टी केली. आता तिच्या दारात साधं गाढवही फिरकेना. तसं बकुळा आणि गणा जमिनीवरती आले. ती आजारी झाली. सातत्यानं तिला अण्णांची आठवण झाली. आपण हिमालयासारख्या पित्याशी असं कसं वागलो याचं दुःख झालं. अण्णांकडं धावत जावं आणि त्यांच्या बलदंड कुशीत आपलं दुःख मोकळं करावं असं तिला वाटू लागलं. पण कोणत्या तोंडानं अण्णांच्याकडं जावं? त्यांना काय वाटेल? ते आपल्याला परत घरात घेतील काय? अशा अनेक शंका तिला येऊ लागल्या. तसं ती पडून राहू लागली. पण खासेरावांना बकुळा आजारी आहे हे समजताच ते धावतच सांगलीला तिच्या बंगल्यावर आले. तिची अवस्था पाहून ते म्हणाले, पोरी काय ग आबाळ करून घेतलीस ही? चल घरी चल. तसं त्यांच्या कुशीत शिरत बकुळा म्हणाली, अण्णा मी तुमचे घोर अपराध केलेत. तुमच्या आई विना असलेल्या पोरीला माफी करा, यकडाव माफी करा. खासेरावांना बकुळाला आणि गणाला घेऊन गावाकडं निघाले. पण वाड्यावर आणि गावात आपलं कसं स्वागत होईल या शंकेनं बकुळा भ्यायली होती. पण वाड्यासमोर खासेरावांनांची मर्सडीज थांबताच तिचे सगळे रंगामामा, शामूकाका, बारकू नाना, इंगवले नाना, फुटाणे गुरुजी, नामू टेलर, महादू तलाठी हातात हार घेऊन उभे दिसताच बकुळाचा आनंद गगनात मावेना. ती हरखून गेली.